प्रश्न असा प्रश्न असा आहे की मी तुम्हाला एक एकच गोष्ट सांगतो. एक एक हा? ते असेल किंवा नसेल तो विषय नाहीये. प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या. आता निवडणूक होणार, कशी होणार हे महत्वाचं आहे. कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही. आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेत जर समजा तुम्ही असाल तर दोन हजार सतराला पण मी हेच बोलत होतो. तेव्हा पण होती, तेव्हा पण होती, त्या तेव्हा पण होती. खरं तर याच्यामध्ये त्यावेळेला अजित पवार पण होते त्यावेळेला. खरं तर त्यांनी यायला पाहिजे होता आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी.
अरे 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 अरे, काय यांना डेव्हलपमेंटचं काही घेणं देणं नाही. नाही सुद्धा बाबा, म- मला हे हो का, कुणी तू उद्या माझी मिमिक्री केली तरी माझ्या अंगाला भोकं पडत नाही. हे जे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, काम करणारा मी कामाचा माणूस आहे, मी काम करत राहील. आपल्याला पण अशा गो मिमिक्री करणाऱ्यांना, मिमिक्री कोण करतं हे आपण ओळखून घेतलं पाहिजे.